नमस्कार, Surekha's Kitchen Secretsमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ Kharik Khobryache Ladoo. हे लाडू स्वादिष्टच नाहीत तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहेत. यासाठी आपण इथे 1 किलो खारीक फोडून व उन्हात वाळवून घेतली आहे. त्यातल्या बिया काढल्या आहेत. खारीक ऊर्जा प्रदान करते, पचन सुधारते आणि अँटीऑक्सिडंट्सने शरीराचे संरक्षण करते. त्यानंतर 2 चमचे मेथीचे दाणे कोरडे भाजून घेतलेले आहेत. मेथी पचन सुधारते, रक्तातील साखरेचे नियंत्रण करते आणि हृदयाचे आरोग्य वाढवते. तसेच 3 चमचे खसखस भाजून घेतली आहे. खसखस हाडांची आणि स्नायूंची कार्यक्षमता वाढवते, तणाव कमी करते आणि पचन सुधारते. 2 चमचे अळीव कोरडे भाजून घेतलेले आहेत. हे शरीरातील आयरनची कमतरता दूर करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतर 2 चमचे तूप घालून 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम पंपकिन सीड्स भाजून घेतले आहेत. काजू, बदाम, पंपकिन सीड्स आणि डिंक सर्वांमध्ये प्रथिनं, antioxidants, fatty acids, magnesium, zinc, calcium आणि फायबर्स हे सर्व असतं. या सर्वांचे उपयोग हृदयाचे आरोग्य सुधारवणे, ऊर्जा वाढवणे, हाडांची मजबूती वाढवणे, मेंदूचे कार्य सुधारवणे, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर असणे, प्रतिकारशक्ती वाढवणे, मेटाबॉलिझम सुधारवणे, पचन सुधारवणे आणि इम्यून सिस्टमला बूस्ट करणे यासाठी होतात. हे सर्व तळत असताना लागेल तसे तूप घालायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अजून ड्रायफ्रूट्सही घालू शकता. आता 100 ग्रॅम डिंक घेतला आहे, तो थोडे तूप घालून थोडा थोडा मंद गॅसवर तळून घ्यायचा. तो चांगला फुलेपर्यंत तळायचा. त्यानंतर 300 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस थोडं तूप घालून कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. सर्व पदार्थ एका ताटामध्ये थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. 100 ग्रॅम गव्हाचं पीठ तूप घालून भाजायचं. लागेल तसं तूप घालायचं आणि पीठ खमंग भाजून घ्यायचं.
भाजलेलं खोबरं, खारीक हे सगळं एकत्र घालून थोडं थोडं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. ड्रायफ्रूट भरड वाटून घ्यायचं, खसखस वाटून घ्यायची, मेथीदाणे, अळीव याची बारीक पूड करून घ्यायची. तशाच प्रकारे डिंक पण मिक्सरला वाटून घ्यायचा. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून गूळ वितळून घ्यायचा. गूळ 0.75 किलो घेतलेला आहे. तुम्ही चवीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ अशा पद्धतीने पातळ होईपर्यंत भाजावा. खारीक खोबऱ्यामध्ये भाजलेले गव्हाचे पीठ, वाटलेली ड्रायफ्रूटची पावडर सगळं एकत्र करून घ्यायचं. यामध्ये मेथी आणि अळीवाची पावडर चाळून घालावी. त्यात गूळ घालून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. 1 चमचा वेलची पूड घालायची. 1 चमचा जायफळ पावडर घालून 1 वाटी तूप गरम करून घालायचे व खसखस घालायची. सर्व मिक्स करायचं व लगेच लाडू वळून घ्यायचे. लाडूचे मिश्रण ड्राय झाले तर गरम तूप घालावे. या प्रमाणामध्ये 120 लाडू झालेले आहेत, त्यासाठी 3 वाटी तूप लागलेलं आहे. पूर्ण लाडूंचं वजन 2.5 ते 3 किलो भरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले पौष्टिक Kharik Khobryache Ladoo तयार आहेत.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.